नियम व कायद्यानुसार खरेदीखत करून व निश्चित केलेली रक्कम अदा करून कोथरूड येथे फ्लॅटची खरेदी केल्यानंतरही पूर्वीच्या फ्लॅट मालकांनी फ्लॅटवर असलेला फायनान्स कंपनीच्या बोजासंदर्भात अंधारात ठेवून फसवणूक केली आहे. या प्रकरणी कोथरूड पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. संबंधित आरोपींविरोधात फसवणूक केल्याप्रकरणी कठोर कारवाई करावी, तसंच फायनान्सच्या कंपनीकडे आरोपींची गहाण असलेली हॉस्पिटलची सुमारे 51 कोटी रुपये किमतीची इमारत जप्त करून त्यांनी आपले पैसे वसूल करावे आणि काही लाखात किंमत असलेल्या फ्लॅटला या फायनान्सच्या दुष्टचक्रातून वगळावे, तसंच माझ्या कुटुंबाला कोणतीही स्थितीत बेघर करू नये, अशी मागणी पुण्यातील प्रतिष्ठित व्यापारी व ज्येष्ठ नागरिक हरिप्रकाश अग्रवाल यांनी केली आहे.
माझं नाव हरिप्रकाश अगरवाल, वय 72, रनिंग सिनियर सिटीजन आहे मी. मी 2022 साली फ्लॅट घेतला. त्याच्यानंतर समजलं की त्याच्यावरती लोन आहे, म्हणजे कोलॅटरल म्हणून तो फ्लॅट ठेवलेला आहे. फ्लॅट विकत घेण्या अगोदर आम्ही सर्च रिपोर्ट काढला, पब्लिक नोटीस दिली, कोणी आम्हाला ऑब्जेक्शन घेतलं नाही. मग आम्ही फ्लॅट घेतल्याच्या 1.5 महिन्यानंतर मला नोटीस आली की सदर फ्लॅटवरती लोन आहे आणि आम्ही ताबा घ्यायला येणार आहे असं. त्यानंतर मी DRT कोर्टात गेलो आणि पोलिसांनाही कंप्लेंट दिली. DRT कोर्टामध्ये केस चालून 1.5-2 वर्षानंतर DRT कोर्टाने मला स्टे दिला आणि असं सांगितलं की जे ओरिजिनल मालक आहेत त्यांचं हॉस्पिटल आहे शिरवळला, जगताप हॉस्पिटल म्हणून, त्याची आज मार्केट व्हॅल्यू 51 कोटी आहे, तो बँकेने घ्यावा आणि माझा फ्लॅट सोडून द्यावा. ह्याच्या उपर बँकेने त्याच्या विरुद्ध अपील केलं DRAT कोर्टामध्ये, म्हणजे हॉस्पिटल घेण्याचं सोडून मलाच छोट्याशा फ्लॅटच्या मागे लागलेले आहेत. तर मला याच्यातून हे मी मुख्यमंत्री वगैरे सर्वांना निवेदनं दिली आहेत याच्याबद्दल. आणि माझं म्हणणं असं आहे की त्यांनी हॉस्पिटल ताब्यात घ्यावं आणि मला याच्यातून मुक्त करावं, हे माझी.